मित्रांनो नमस्कार. प्राप्त माहितीनुसार ज्या शिक्षकांनी RTI act अर्थात मुलांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा 2009 अंतर्गत वाढवलेल्या मुदतीत शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET उत्तीर्ण केली आहे, त्यांना केवळ मूळ नियुक्तीच्या वेळी TET प्रमाणपत्र नव्हते या कारणास्तव सेवेतून काढून टाकता येणार नाही, असा ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश BR Gavai आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या द्विसदस्यीय खंडपीठाने हा निकाल दिला आहे. वाढीव मुदत 31 मार्च 2019 होती आणि ज्या शिक्षकांनी या मुदतीपूर्वी TET परीक्षा उत्तीर्ण केली आहे त्यांची सेवा केवळ मूळ नियुक्तीच्या तारखेला पात्रता नसल्याने समाप्त करणे चुकीचे आहे, अशा शब्दामध्ये न्यायालयाने खडसावलं आहे. कानपूर नगर येथील दोन सहाय्यक शिक्षकांना 2012मध्ये नियुक्त करण्यात आले होते. त्यांनी वाढीव मुदतीपूर्वी म्हणजेच 2014पर्यंत TET परीक्षा उत्तीर्ण केली होती, पण नियुक्तीच्या वेळी त्यांच्याकडे TET प्रमाणपत्र नव्हते. याच कारणामुळे जुलै 2018मध्ये त्यांना सेवेतून काढून टाकण्यात आले होते. दोन्ही शिक्षकांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.